नमस्कार, मी अनिता पाध्ये, अनिता पाध्ये प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आनंदबद्दल मी बोलते आहे. काही व्यक्तींना असं वाटेल की अरे ही काय तीन चार एपिसोड झाले फक्त आनंदबद्दलच बोलतेय. मात्र मी तुम्हाला एवढी खात्री देते की आत्ता ही जी आनंदची माहिती मी तुम्हाला आतापर्यंत सांगत आले आहे किंवा या एपिसोडमध्ये मी सांगेन ना, तर ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. हे मी सगळं रिसर्च करून आणि त्या त्या संबंधित लोकांना भेटून मी ती मिळवलेली आहे. आनंद नॅशनल अवॉर्डसाठी पाठवलं गेलं, राष्ट्रीय पुरस्कारासाठी. रिलीजची वेळ आली. जसे जसे आनंद रिलीज व्हायचे दिवस जवळ यायला लागले तसं ऋषीदांना टेन्शन यायला लागलं. याची कारणं अशी होती ना की त्यांच्या हे लक्षात आलं की एक तर चित्रपट आहे हा एक कॅन्सर सारखा असाध्य आजार म्हणतात आजही त्याला, त्या आजाराचा हा विषय तो विषय आहे कॅन्सर हा. त्याच्यानंतर हिरोला कॅन्सर होतो. या चित्रपटापूर्वी दिल एक मंदिर नावाचा चित्रपट आला होता, दिग्दर्शक श्रीधर यांनी केला होता, राजकुमार, राजेंद्र कुमार आणि मीना कुमार यांचा. तर त्यावेळेला सुद्धा असं होतं की राजेश ना राजकुमारना जिवंत दाखवलं होतं, त्यांना कॅन्सर झालेला असतो, मीना कुमारीचे पती म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका केली होती आणि त्यांना कॅन्सर झालेला असतो आणि ते हॉस्पिटलमध्ये येतात, मग हा पूर्वीचा प्रियकर असतो राजेंद्र कुमार, त्यांची भेट होते वगैरे, असं ते सगळं कथानक होतं. मात्र राजकुमारना जिवंत ठेव ठेवण्यात आलं होतं, कारण हिरो आहे ना हा मेलेल्या लोकांना आवडत नाही प्रेक्षकांना. हिरो मेला की लोकांना ते चुटपुट लागते नाही, म्हणजे अरे याचा हिरो मेला या चित्रपटाचा. सो ते जिवंत ठेवणं, हिरोला किती मार लागला, विलननी किती मारलं, काय झालं तरी हिरोला जिवंत ठेवण्याची आपल्याकडे पद्धत आहे. इथे तर हिरो मेलेला आहे, राजेश खन्ना, त्याचं जे कॅरेक्टर आहे ते शेवटी त्याचा मृत्यू होतो कॅन्सरमध्ये, कारण त्यांना तो वास्तविक चित्रपट ऋषीदांना करायचा होता. ऋषीदांच्या जागी मला असं वाटतं दुसरा कोणी दिग्दर्शक असताना तर त्यांनी असं केलं असतं की नाही नाही याला जिवंत ठेवूया आणि मग त्यांना ती प्रेयसी प्रेयसी पण त्यांची दाखवली असती वगैरे. ऋषीदांनी ना हे सगळं केलं नाही आणि त्याच्यामध्येच त्यांचं यश आहे असं मला वाटतं की एक तर त्यांनी हे केलं की हा असाध्य रोग आहे आणि आपण त्याला उगाच जिवंत ठेवायचं हिरोला, तर केवळ चित्रपट चालावा म्हणून, तर ते त्यांना मान्य नव्हतं अशी तडजोड, म्हणून त्यांनी त्याला त्याचा मृत्यू दाखवलाय शेवटी. या चित्रपटामध्ये राजेश खन्नांना हिरोईन नव्हती कोणी, जो काही त्यांचा प्रेयसी ती पूर्वीची जी आहे होती कोणी, तिचा फक्त ऑडिओ आहे एक, आणि जे जे गाणं आहे कहीं दूर जब दिन ढल जाए, त्याच्यामध्ये त्या पुस्तकामध्ये एक सुकलेलं पान आहे फुलाचं, त्याच्यावरून प्रेक्षकांचा अंदाज आहे की त्यांची एक हिरो प्रेयसी होती. सो प्रेयसी नाही, रोमांस नाही. आणि राजेश खन्ना हे रोमॅन्टिक हिरो म्हणून तेव्हा अतिशय लोकप्रिय होते. तर इतक्या लोकप्रिय अभिनेत्याला हिरोईनच नाही या चित्रपटात. बरं, चित्रपटामधले काही सीन हॉस्पिटल्सचे आहेत. बरं, हे सगळं करताना पटकथा लिहिताना ह्या सगळ्या गोष्टींचा ऋषीदांनी विचार तर केलाच असेल, निश्चितच केला होता. त्यांनी हॉस्पिटल्स म्हणजे असं नाहीये की कॅन्सर पेशंट एक दाखवलाय की ज्याला मृत्यू येईपर्यंत आनंदाने जगायचंय, पण त्याच्यामध्ये त्यांनी ते हॉस्पिटल पण दाखवलं होतं, हॉस्पिटलचे सीन्स पण आहेत, कारण त्याशिवाय तो असा पेशंट वाटला नसता. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे डॉक्टरी पेशामध्ये जी देवघेव होते की मी इथे पेशंट पाठवतो मग ते कमिशन मिळतं, तो बाजारूपणा आहे डॉक्टरी पेशामधला, तो पण त्याच्यावरती पण अधोरेखित केलं होतं काही सीन्स मधून. त्यानंतर हिरोईन नव्हती, अमिताभ बच्चन फार हिट नव्हते त्यावेळेला, नव्हतेच हिट, स्ट्रगल करत होते. सुमिता सन्याल यांचा काही चेहरा हिंदीमध्ये खूप असा हिरोईनचा म्हणून लोकप्रिय हिरोईनचा नव्हता. बाकीचे कलाकार होते जे जॉनी वॉकर, दुर्गा खोटे, दारा सिंग, ललिता पवार यांचे चेहरे जरी लोकांना ओळखीचे असले आणि त्यांनी आतापर्यंत तोपर्यंत काम केलं असेल खूप चित्रपटांमध्ये, तरी सुद्धा ते कॅरेक्टर ऍक्टर्स होते, चरित्र भूमिका त्यांच्या होत्या. रमेश आणि सीमा देव हे दाम्पत्य सुद्धा हिंदीसाठी तसं नवीन होतं, मोठ्या बॅनरचा त्यांचा पहिला चित्रपट होता. त्याच्यामुळे ही सगळी ना मायनस पॉइंट्स होते हे. त्यामुळे ऋषीदांना असं वाटलं की अरे आपण हा चित्रपट केला खरा की आपल्याला वास्तववादी एक चित्रपट करायचा आहे, कथानक खूप छान आहे, मात्र प्रेक्षक नाही स्वीकारणार. आणि राजेश खन्ना तर रोमॅन्टिक हिरो नाहीये, त्यांना हिरोईन नाहीये आणि शेवटी मरतो ते तर प्रेक्षक अजिबात स्वीकारणार नाहीत. त्याच्यामुळे ते अतिशय निराश झाले होते आनंद रिलीज व्हायच्या आधी. आणि एक दिवशी रमेश देव त्यांच्या ऑफिसमध्ये गेले, म्हटलं ना की ते बुद्धिबळ खेळायचे तर कधी ऑफिसमध्ये जायचे कधी बंगल्यावर जायचे, दोघं जण बुद्धिबळ खेळत असत. तर रमेश देवांनी विचारलं एक दिवशी ऋषीदांना की तुम्ही खूप हल्ली निराश दिसतात, तर काय कारण आहे? ते म्हणाले की रमेश, मला असं वाटतं ना की मी हा चित्रपट केला खरा, परंतु हा चित्रपट चालणार नाही, कारण ही सगळी कारणं आहेत. आणि ती जी आता मी तुम्हाला कारणं सांगितली ती सगळी त्यांनी ऐकवली.
तर रमेश देव म्हणाले की नाही, पण मी तुम्हाला सांगू का ऋषीदा की हा चित्रपट चालेल आणि चालणार नाही तर लोकांच्या मनामध्ये हा चित्रपट घर करेल, हे मी तुम्हाला सांगतो. तर म्हणे नाही नाही, अरे काय रमेश, तू नुसतं ना माझं मन राखण्यासाठी असं बोलू नकोस, मला पण आता अनुभव आहे इतके वर्षाच्या चित्रपटांचा, तर मला असं वाटतं हा चित्रपट नाही चालणार. अर्थात तो चित्रपट नाही चालला तर मी पैशांसाठी मला दुःख नाही वाटत आहे, पण मला असं वाटेल की हा चित्रपट जेवढ्या लोकांपर्यंत मी पोहोचवण्याची माझी इच्छा होती तितक्या लोकांपर्यंत तो पोहोचला नाही. तर रमेश देव म्हणाले लगी शर्त ऋषीदा, दस दस हजार की शर्त. बघा दहा हजारची आपण ना एक हे करूया अट, दोघांची आपण काय म्हणतात त्याला शर्त आहे, स्पर्धा आपण एक करूया की जर का हा चित्रपट चालला ना तर तुम्ही मला दहा हजार रुपये द्यायचे आणि हा चित्रपट नाही चालला ना तर मी तुम्हाला दहा हजार रुपये देईन. तर ऋषीदा म्हणाले ठीक आहे. आता त्यांनी ना मन राखण्यासाठी रमेश देव यांचं म्हणाले की ठीक आहे, कारण ते तसेही मूडमध्ये नव्हते ऋषीदा, सगळे ते जरा अस्वस्थच होते या चित्रपटाच्या रिलीजच्यामुळे. चित्रपट लागला, चित्रपट हळूहळू माउथ पब्लिसिटी अशी व्हायला लागली की चित्रपट चांगला चालला. चांगला चालला म्हणजे मी असं म्हणेन ना की ऋषीदांच्या चित्रपटाला ना नेहमी क्लासी ऑडियन्स असायचा. पिठातला जो असतो फ्रंट बेंचेस ना, ते फार कमी लोक असायचे, कारण ऋषीदांचे पिक्चरच असे असायचे की जो एक मध्यमवर्गीय आहे किंवा उच्च मध्यमवर्गीय आहे, एक बुद्धिमान वर्ग आहे, त्या वर्गाला ऋषीदांचे चित्रपट फार आवडत असत. आणि इतका आनंदची माउथ पब्लिसिटी व्हायला लागली की चित्रपट चांगला चालला. आणि त्या आधीच मी एका एपिसोडमध्ये उल्लेख केलेला आहे की राजेश खन्नाने याच्यासाठी एकही पैसा घेतला नव्हता, एक रुपया फक्त घेतला होता शगुनचा. तर त्यांनी नंतर एन सी सी पीनी आणि ऋषीदानी त्यांना मुंबईची टेरिटरी दिली होती जी पाच लाखाची होती. म्हणजे पाच लाख त्यावेळेला राजेश खन्ना एका चित्रपटासाठी घेत असत. तर त्यांनी हे केलं होतं की चला हा एवढं इतकं त्यांनी सुंदर काम केलेलं आहे आणि आपल्याकडनं एकही पैसा घेतला नाही, काही नाही, तर त्यांनी ना ती टेरिटरी राजेश खन्नांना दिली होती. आणि तुम्हाला सांगते मी की त्याच्यामुळे असं म्हणा की या चित्रपटाचं बजेट जे होतं ना ते खऱ्या अर्थी पंचवीस लाखांचं बजेट होतं. जर काही टेरिटरी पाच लाखाची मिळवली त्याच्यामध्ये तर तीस लाखाचा चित्रपट होता हा. मुंबईमध्ये हा चित्रपट खूप चालला, म्हणजे सुपरहिट झाला असं म्हणूया आपण. आणि त्याचा फायदा पण राजेश खन्नांना खूप झाला. बाकीच्या ठिकाणी सुद्धा भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, कारण त्या काळामध्ये एकाच वेळेला असे काही चित्रपट एका एकाच वेळी सगळीकडे लागत नसत, हळूहळू लागत असत. दिल्ली, मग युपीचा काही भाग, मग बिहार वगैरे, मग बंगाल वगैरे असा सगळा त्या त्या ठिकाणी जिथे जिथे हा चित्रपट लागला तिथे तिथे लोकांनी हा चित्रपटाला खूप चांगली दाद दिली प्रेक्षकांनी.
आणि ह्या चित्रपटाला जे आर्थिक यश आहे ते तर मिळालंच, मात्र या चित्रपटाची गणना आहे ना ती क्लासिक चित्रपटामध्ये झाली. आणि राजेश खन्ना आणि ऋषिकेश मुखर्जी यांचा हा बेस्ट चित्रपट मानला जातो. राजेश खन्ना यांनी इतक्या सुंदरपणे ती भूमिका जी होती कॅन्सरग्रस्त तरुणाची ती साकार केलेली आहे ना की त्यांच्या त्या चित्रपटातील सुखदुःखाबद्दल ना प्रेक्षक एकदम समरस होतात. मला नाही असं वाटत की आनंद बघताना आणि आनंदचा जेव्हा शेवटचं सीन आहे, बाबू मोशाय ये रंगमंच एक कठपुतली है, आणि हे सगळे जे डायलॉग्स आहेत ते स्पूल वरती सुरू होतं, जिंदगी एक रंगमंच है वगैरे, त्या सीनला आणि राजेश खन्नाचं निधन होतं चित्रपटामध्ये, त्यावेळेला कोणाच्या डोळ्यात अश्रू आले नसतील ना असा माणूस मी मी माझ्या बघण्यात तरी नाहीये आणि मला असं वाटतं नसेलच. ज्याने ज्याने हा चित्रपट बघितला असेल ना त्यांना कदाचित त्यांच्या डोळ्यात अश्रू आले नसतील, पण मनामध्ये कालवा कालव तर निश्चित झाली असेल. आणि हेच या चित्रपटाचं यश आहे. हा चित्रपट आजपर्यंत बघा अज अजरामरच म्हणेन मी, आणि आजही माझ्या नवीन पिढीला सुद्धा आनंद आवडतो. आणि गुलजारजींचे याच्यातले जे डायलॉग्स आहेत ना त्याची दाद द्यायला पाहिजे. फार सुंदर संवाद होते गुलजारजींनी या लिहिलेले आणि जे आजही खूप म्हणजे काय म्हणतात लोकप्रिय आहेत की जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. मला असं वाटतं की कुठल्या ना कुठल्या तरी संदर्भामध्ये आजचा तरुण सुद्धा हा डायलॉग म्हणतो आणि हे गुलजारजींचं यश आहे. या चित्रपटाची गंमत सांगते मी तुम्हाला. अच्छा, त्याच्या आधी ना मी तुम्हाला हा रमेश देव यांचा किस्सा पूर्ण करते. जी बेट लावली होती, चित्रपट चालला वगैरे, सहा महिने होऊन गेले. एक दिवशी ऋषिदानी रमेश देवना फोन केला की रमेश जरा मेरे ऑफिस में आ, आ जाओ आज कल जब भी टाइम मिलेगा. रमेशजी गेल्यानंतर त्यांच्यासमोर ऋषिदांनी एक एनव्हलप ठेवलं, ये ले लो. तर रमेश देव म्हणाले काय झालं, कसलं एनव्हलप आहे, तू बेट लावली होतीस माहितीच माझ्याशी दहा हजार रुपयाची, हे दहा हजार रुपये. तर रमेश देव म्हणाले की नाही नाही ऋषिदा, मैं तो बस आपका ऐसे कोई शर्त नहीं मैंने रखी थी दस हजार की, तो वो बस की थी कि वो आपको लुभाने के लिए मैंने की थी, आप जो टेंशन में है आपका टेंशन कम करने के लिए मैंने की थी, मला हे पैसे नकोत. ऋषिदा म्हणाले नाही, आपण जी बेट लावली होती ना हे तुला घ्यायलाच पाहिजे. आणि त्यांनी दहा हजार रुपये घ्यायला लावले रमेश देवना. अशी माणसं फार कमी असतात, नाहीतर जे मानधन असतं ते पण बुडवणारे निर्माता दिग्दर्शक मी बघितलेले आहेत. ऋषिदा फार वेगळा व्यक्तिमत्व होतं ऋषिदांचं. या चित्रपटाचं एक तुम्हाला गंमत सांगते.
हा चित्रपट जसं ह्या चित्रपटाने रमेश देव आणि सीमाताई सीमादेव यांना हिंदी चित्रपटाच्या मोठ्या बॅनर्स किंवा हिंदी चित्रपटसृष्टी ओपन करून दिली. त्याच्यानंतर रमेश देव आणि सीमाताईंनी किती मोठ्या मोठ्या चित्रपटांमध्ये मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम केली, परंतु त्यांची जी सुरुवात झाली ना ती आनंदपासून झाली. त्याचप्रमाणे योगेशजी, गीतकार योगेश यांची सुद्धा जी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ती आनंदपासून झाली, की मोठ्या बॅनर्सचे मोठ्या दिग्दर्शकांबद्दल निर्मात्याबरोबरचे चित्रपट जे त्यांनी गाणी लिहिली ती त्याची सुरुवात आनंदपासून झाली. पण याचा एक गमतीदार किस्सा मी तुम्हाला सांगते. हा चित्रपट जेव्हा रिलीज झाला तेव्हा मुंबईला रिलीज झाला तेव्हा गोरेगावला एक अनुपम थिएटर होतं, नवीन नवीन बांधलं गेलं होतं, तिथे आनंद रिलीज करण्यात आला. तर योगेशजी ना आपले काही मित्र होते त्यांना घेऊन फर्स्ट डे फर्स्ट शोला गेले आनंदच्या. आणि कारण मोठा चित्रपट आहे, राजेश खन्ना सारखा सुपरस्टार, ऋषिकेश मुखर्जी, अशी सगळी मोठी मोठी नावं आहेत आणि त्याच्यामध्ये गाणी लिहिली आहेत आपण, हे अभिमानास्पद गोष्ट होती त्यांच्यासाठी, खूप मोठी गोष्ट होती. ते मित्रांना घेऊन गेले की बघ आता मी बघ आनंदमध्ये कशी गाणी लिहिली आहेत वगैरे. क्रेडिट कास्ट वगैरे सगळं सुरू झालं, चित्र चित्रपट सुरू झाला, सगळं झालं आणि गाणी सुरू झाली, परंतु योगेशजींचं नाव कुठे दिसलंच नाही क्रेडिट क्रूच्या लिस्टमध्ये. तर आपले मित्र कुजबुजायला लागले, अरे ये गाना तो शुरू हो गया कहीं दूर जब तुमने बोला था वो, उसका तुम्हारा टायटल नहीं आया लेकिन. मग दुसऱ्या एका मित्रांनंतर जेव्हा जिंदगी कैसी है पहेली आहे ते गाणं सुरू झाल्यानंतर, ये गाना भी तुमने ही लिखा है ना, लेकिन तुम्हारा नाम नहीं देखा हमने. तर योगेशजी पण टेन्शन मध्ये आले की असं काय झालं, आणि त्यांना थोडंसं शर्मेची गोष्ट वाटली की मित्रांना असं वाटायला नको की आपण खोटंच काहीतरी बाता मारल्या की या चित्रपटाची गाणी मी लिहिली आहेत म्हणून, आणि निराश पण झाले ते. त्याच्यानंतर पण आता आहे ना की ऋषीदा एवढे मोठे दिग्दर्शक, त्यांना कसं विचारायचं फोन करून की ऋषीदा माझं नाव काही दिसत नाहीये तुमच्या क्रेडिट कास्टच्या लिस्टमध्ये. तर काही बोललेच नाहीत. एक पाच सहा दिवसानंतर त्यांची एका स्टुडिओमध्ये ऋषीदांशी भेट झाली. तर ऋषीदा म्हणाले, अरे योगेश सॉरी हा जरा मैं, मैं हमारे यहाँ से ना कुछ गलती हो गई, ये जो गीतकार का ना जो ये होता है क्रेडिट कास्ट में, तर गीतकारांचे ऑप्शनच आम्ही द्यायचा विसरलो, त्याच्यामुळे तुझं आणि गुलजारचं नावच आम्ही द्यायला तिथे दिलं नाहीये क्रेडिट कास्टमध्ये. तर आता असं करतो आम्ही एक दोन तयार ते करतोय त्याचं ते सगळं फ्रेम आणि ग्राफिक्स वगैरे, आणि एक एका आठवड्यामध्ये दीड आठवड्यामध्ये तुमचं नाव तिथे दिसायला लागेल. थोडंसं योगेशजींना हायसं वाटलं, ठीक आहे.
काय का असेना पण आता आपलं नाव दिसेल. झालं, दोन एक आठवड्यानंतर योगेशजी आणि गुलजार यांचं नाव तिथे झगमगायला लागलं कास्ट क्रेडिटमध्ये, गीतकार गुलजार आणि योगेश. ही सगळी हा सगळा गमतीदार प्रसंग घडला. अर्थात गुलजारजींचं जे गाणं होतं, दोन गाणी जशी मी सांगितली की दोन गाणी जी होती ती योगेशजींनी लिहिली होती आणि दोन गाणी गुलजारजींची होती, मैंने तेरे लिए आणि जिया जाए ना. तर गुलजारजींनी एक दिवशी ना, बरेच महिने झाले आनंद रिलीज झाल्यानंतर, तर एक दिवशी योगेशजींशी त्यांची भेट झाली. तर गुलजार योगेशना म्हणाले की अरे योगेश, तुमने क्या गाने लिखे हैं इस फिल्म के, मेरी बहनें हैं ना वो तुम्हारे गानों की तारीफ करते हैं, मेरे गा मेरे दो गाने बोलते हैं वो तो ठीक है, लेकिन जो योगेश जी ने गाने लिखे ना वो बहुत बढ़िया है, अरे क्या काम किया तुमने. ही ना एका क्रिएटिव्ह माणसाने दुसऱ्या क्रिएटिव्ह माणसाला, एका प्रतिभावान माणसाने दुसऱ्या प्रतिभावान माणसाला दिलेली दाद आहे. अशा प्रकारे आनंद घडला. आनंद नंतर काही वर्षांनी ऋषिदांनी याच विषयावरती कॅन्सरग्रस्त तरुणच्या ऐवजी तरुणी असं करून मिली नावाचा चित्रपट बनवला, ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि जया बच्चन होते. मात्र तो चित्रपट चालला नाही. त्यानंतर आता काही वर्षांपूर्वी शाहरुख खानने पिक्चर बनवला, त्याच्यामध्ये तो क्रा म्हणजे आनंदचाच तो एका प्रकारे रिमेक होता, मात्र तोही चित्रपट चालला नाही. कारण कसं आहे ना की नुसती एखादा असाध्य रोग आहे म्हणून एखाद्या कलाकाराला किंवा त्या चित्रपटाला लोकांची संपत सिंपत्ती मिळत नाही. जसं मगाशी मी म्हटलं की कनेक्ट व्हायला पाहिजेत लोक. लोकांना ना ते असं वाटलं पाहिजे की आपल्या जवळच्या माणसाला काहीतरी असाध्य रोग झालाय, अरे अरे हा मेला तर, ही जी चुटपुट आहे ना त्याच्यामध्ये यश असतं ना ते आहे. ते राजेश खन्ना आणि ऋषिकेश मुखर्जी यांनी आनंद जिवंत ठेवलेला आहे. मात्र दुर्दैवाची गोष्ट की ज्या राजेश खन्नाने कॅन्सरग्रस्त तरुणाची भूमिका यामध्ये साकारली होती, त्याच राजेश खन्नांचा अंत कॅन्सरमुळेच झाला. हे दुर्दैव म्हणावं लागेल. ही झाली आनंदची कथा मायाजालमध्ये. नंतर काही एपिसोड्समध्ये मी एका नवीन आणखीन चित्रपटाची, क्लासिक चित्रपटाची कथा, त्याची निर्मिती कशी झाली हे घेऊन येईन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.